जय शिवराय बंधू.
जय शिवराय.
का बरं का थांबले? ताफा तर गेला पाटलांचा समोर.
आम्ही जरांगे पाटलांचे मावळे आहोत आणि जरांगे पाटलांनी सांगितले की आपल्याला गनिमी काव्याने मुंबईत धडकायचंय, तर मराठे सर्व मराठे गनिमी काव्याने मुंबईत धडकणार आणि शांततेच्या मार्गाने धडकणार.
मग त्यामुळं तुम्ही पाठीमागं थांबले का?
हा, त्यामुळं आम्ही पाठीमागे थांबलो.
बरं, पुढचं काय नियोजन आहे मुंबईला जायचं? पुढचं नियोजन काय आहे मुंबईला जायचं? बोला मग.
पुढचं नियोजन आता जसं पाटील सांगतील तसं, पण एवढं आहे की आरक्षण मिळाल्याशिवाय आता मागणार नाही. आमचा जीव गेला तरी आम्ही मागे हटणार नाहीत.
बरं, तुमची गावाकडं सोय साय काय आहे? म्हणजे तुम्ही आले इथं, तुमच्या गावाकडले वाट बघत असतील, आई बहिणी समजा तुमचे वडील असतील, तुमच्या गुराढोरांची चाऱ्याची काय हे असेल, त्यांचं काय नियोजन आहे तुमचं?
तर गावकरी जे आमच्या अडचणीत ते गावात जे लोक आहेत ते सर्व आमच्या अडचणी दूर करीत आहेत. की कोणाचं जनावराचा असो काही प्रॉब्लेम, कोणाचा चाऱ्याचा, तर गावातले लोक ते सहकार्य करत आहेत.
बरं बरं
आणि घरच्यांना आम्ही असं सांगितलंय की आलो तर तुमचे, नाहीतर समाजाचे.
बरं बरं, तुमचं गाव कुठलं पाहुणे हो?
आमचं गाव परळी तालुक्यामध्ये डिग्रज देवी आहे, तिथून आम्ही या ठिकाणी आलो आहोत आणि मुंबईला जाणार आहोत.
बरं, तुमचं राजकीय नेत्याबद्दल काय मत आहे की राजकीय नेते आपल्याबद्दल कुठलेही, तुमचं परळी गाव आहे बरोबर, अगदी मान्य आहे, पण आपले राजकीय नेते आज आज जरांगे पाटील एवढा त्याग करून, एवढं संसार घर सोडून एवढं फिरत आहेत आणि वयोवृद्ध माणसं आपले मराठा समाजाचे, आज आज बाबाचं वय किती असेल, पण बाबा पण आज तुम्ही जसं बोलले तसं गनिमी काय ना बाबा पण तयार आहेत. जसे आपले छत्रपती शिवाजी महाराजाच्या लढ्यामध्ये वयोवृद्ध सगळे हे करणारे होते, त्यांनी बी काय अशा भूमिका निभावलेल्या आहेत, तशी तुमची भूमिका दिसते मला.
हो
पण बाबा बाबा पण निघाले म्हणजे तुमचं खूप काहीतरी वेगळा गनिमी कावा आहे. आणि हे कसं झालं की सरकारनं खूप काही बंद केलेले, त्याबद्दल मला विचार सांगा तुमचे.
हो. आजपर्यंत राजकीय पुढाऱ्यांनी गेली 40 वर्ष झालं या मराठा समाजाचं स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी नुकसान केलेलं आहे. पण आता जरांगे पाटलाने 5-6 कोटी, 6 कोटी मराठा एका भगव्या झेंड्याखाली आणलेला आहे आणि इथून पुढं पण हा मराठा भगव्या झेंड्याखालीच राहील. राजकीय नेत्याचं आता सर्वस्व संपलेलं आहे, वर्चस्व संपलेलं आहे.
बाबा, तुमचं काय मत आहे, कशामुळे निघाले तुम्ही?
आम्ही निघालो आरक्षणमुळं. आरक्षण आम्हाला घ्यायचंय. आरक्षण आमच्या हक्काचं, ह्याच्या काय बापाचं नाही, पण आम्हाला त्यानं आतापर्यंत डोळे झाकून ठेवलेलं होतं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
आता आम्हाला मिळालंय. आता आम्हाला मिळणारच आणि आम्ही ते त्याच्याकडून घेणारच.
निदान आमच्या मुलाबाळाला नाही, निदान नातरुंडाला तरी हे आरक्षण मिळावं ह्यासाठी आजोबाच्या धडपड आहेत.
एक मराठा.
ह्या
लाख मराठा.
धन्यवाद तुमचा सर्वांचा. जय शिवराय.
जय.